ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
पश्चिम महाराष्ट्र देवस्थान समितीच्या अखत्यारीतील जमिनींची लिलाव प्रक्रिया, शेतकऱ्यांच्या शंकांचे निरसन आमदार आबिटकर करणार. पश्चिम महाराष्ट्र देवस्थान समितीच्या अखत्यारीत असलेल्या जमिनींच्या लिलावासाठी देवस्थान कार्यालयाकडून गगनबावडा, करवीर, गडहिंग्लज, राधानगरी, कागल व शाहूवाडी या तालुक्यांमध्ये कसत असलेल्या जमिनींची लिलाव प्रक्रिया करण्याबाबत आदेश काढण्यात आलेत. याबाबत ज्या शेतकऱ्यांच्या मनामध्ये शंका कुशंका असतील त्यांनी सोमवारी 15 जानेवारी रोजी शासकीय विश्रामगृह सर्किट हाऊस कोल्हापूर येथे आपल्या शंकांचे निरसन करण्यासाठी प्रकाश आबिटकर उपस्थित राहणार आहेत. याची सर्व शेतकऱ्यांनी नोंद घ्यावी असं आवाहन आमदार प्रकाश आबिटकर यांनी केलं आहे. पाहूया पुढे ते काय म्हणतात.
पश्चिम महाराष्ट्र देवस्थान समितीच्या जमिनी गेले अनेक वर्ष अनेक कुळं बारा बलुतेदार असतील, तिथले स्थानिकचे देवाची सेवा करणारे अनेक शेतकरी कुटुंब ही सगळी त्या त्या ठिकाणी ह्या जमिनी कसत असतात. गेले अनेक वर्ष या सगळ्या पश्चिम महाराष्ट्र देवस्थान समितीचे सगळे जे काही कसणारे शेतकरी आहेत ते या जमिनींच्यासाठी सातत्यानं धावपळ धडपड करतात की त्या जमिनी आमच्या ताब्यात मिळाव्यात किंवा आमच्याकडेच राहाव्यात, या सगळ्यासाठी त्यांची धावपळ सुरू आहे. या सगळ्या प्रयत्नांना सातत्याने विधिमंडळामध्ये आणि सरकार दरबारी सातत्याने त्यांच्याबद्दल आवाज उठवून या सगळ्यांना अतिशय चांगल्या पद्धतीनं न्याय मिळावा असा प्रयत्न एक आमदार म्हणून सातत्याने मी करत असतो. गेल्या दोन अधिवेशनांमध्ये या प्रश्नावरती राज्याचे उपमुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेब असतील, राज्याचे महसूल मंत्री आदरणीय राधाकृष्ण विखे पाटील साहेब असतील आणि राज्याच्या मुख्यमंत्र्यांकडे सातत्यानं निवेदनं दिल्यानंतर या संदर्भात कोणत्याही परिस्थितीमध्ये पश्चिम महाराष्ट्र देवस्थान समितीतल्या हजारो शेतकऱ्यांच्या हातात असणारी किंवा ती कसत असणाऱ्या शेतकऱ्यांच्या जमिनी या दुसऱ्या कुणालाही न देता याच लोकांना देण्याबद्दल योग्य तो कायदा करण्याची घोषणा सन्माननीय मंत्री महोदयांनी केली आणि प्रत्यक्षामध्ये या कायद्याची प्रत्यक्ष रचना करण्यासाठी लॉ अँड ज्युडिशरी विभागाकडे याचं काम सुरू आहे. हे काम सुरू असताना दरम्यानच्या काळामध्ये मागच्या काही 6 महिन्यांपूर्वी आणि त्यानंतर उद्यासुद्धा काही लिलाव आमच्या पश्चिम महाराष्ट्र देवस्थान समितीच्या सचिवांनी काढलेले आहेत. माझे सर्व शेतकऱ्यांना विशेषतः आज उद्या जे 3 तारखेपासून सगळे गगनबावडा, करवीर, गडहिंग्लज, राधानगरी, कागल आणि शाहूवाडी या परिसरातल्या ज्या ज्या शेतकऱ्यांच्या जमिनी ज्यांच्या ताब्यात आहेत तिथले सुद्धा लिलाव काढलेले आहेत. साहजिकच आपल्याकडचा लिलाव काढल्यानंतर त्या देवस्थान समितीतल्या सगळ्याच्या सगळ्या शेतकऱ्यांच्या मनामध्ये प्रचंड अस्वस्थता आहे. आज गुंठाभर जमीन घ्यायची झाली तर माणसाला उभं आयुष्य खपावं लागतंय आणि अशा वेळेला वाडवडिलांपासून ज्या देवस्थानच्या जमिनी आपण कसतोय त्या जमिनींचा लिलाव पटदिशी लागल्यामुळं अनेक शेतकरी अस्वस्थ आहेत. माझी सर्व शेतकऱ्यांना विनंती आहे, याबाबत राज्याचे मुख्यमंत्री, राज्याचे उपमुख्यमंत्री आणि महसूल मंत्र्यांशी आमची झालेली चर्चा, कायदा बनवण्यासाठी जी काय प्रक्रिया चालू आहे ती अत्यंत वेगानं सुरू आहे आणि अशा वेळेला कुठल्याही शेतकऱ्याला त्यांच्या हक्कापासून वंचित राहता कामा नये यासाठी आमच्या चाललेल्या प्रयत्नांच्या नंतर उद्या जरी लिलाव होणार असला तर त्या लिलावाच्या दिवशी लिलावाच्या साठी जे तुमच्याकडे अधिकारी येणार आहेत त्या अधिकाऱ्यांना तुम्ही यापूर्वी कबुलायत केली असेल, तुम्ही कुठल्या हक्कानं ते कसताय हे तुम्ही दाखवून तुमचा हक्क प्रस्थापित करा. घाबरण्याची गरज नाही. कोणतरी धनदांडगा येतोय आणि तो आपली जमीन घेतोय म्हणून अजिबात घाबरू नका. आपले जे कागदपत्र आहेत ते कागदपत्र उद्या कुठल्याही परिस्थितीमध्ये तिथं येणाऱ्या आमच्या देवस्थान समितीच्या अधिकाऱ्याला दाखवा, त्याच्याकडून अधिकृतरित्या त्याची पोहोच घ्या. जो शेतकरी अनेक वर्ष कसतोय, जो शेतकरी कबुलायत करून यापूर्वी सुद्धा सातत्याने तिथे धावपळ करतोय, त्या कुठल्याही शेतकऱ्यावर अन्याय होऊन चालणार नाही. आणि त्या सगळ्या शेतकऱ्यांना भविष्यकाळामध्ये जर जमीन मिळायची असेल तर उद्या तुम्ही देणारे पुरावे सुद्धा तुमच्यासाठी उपयुक्त होणार आहेत. त्यामुळे लिलावासाठी घाबरू नका. कदाचित तो लिलाव हा तुमचा हक्क प्रस्थापित करून उद्या जो काही आम्ही कायदा करणार आहे त्या कायद्याचा लाभ मिळण्यासाठी अत्यंत उपयुक्त ठरू शकतो. त्यासाठी उद्यापासून होणाऱ्या गगनबावडा, करवीर, गडहिंग्लज, राधानगरी, कागल आणि शाहूवाडी तालुक्यातल्या सर्व शेतकरी बांधवांना माझी विनंती आहे की आपण या सगळ्याबद्दल अत्यंत आग्रहीपूर्वक आपले सगळे पुरावे, आपल्याकडे असणारा यापूर्वी झालेली कबुलायत असेल, कुठल्या हक्कानं तुम्ही त्या ठिकाणी गेलाय त्याची सगळीच्या सगळी नोंद अत्यंत योग्य पद्धतीनं त्या अधिकाऱ्यांकडून करून घेण्यासाठी तुमचे सर्व कागदपत्र आपण तिथं द्या आणि कुठल्याही परिस्थितीमध्ये तो संपूर्ण लिलाव प्रक्रिया थांबवण्यासाठी जी आवश्यक आहे ती प्रक्रिया पार पाडण्यासाठी आपण काम करा. एक दुसरी तक्रार माझ्याकडे सातत्याने येते की ज्याच्याबद्दल मी सन्माननीय कलेक्टर महोदयांना सुद्धा बोललोय की कबुलायत करण्यामध्ये सातत्यानं या परिसरातले जे काही पश्चिम महाराष्ट्र देवस्थान समितीचे कर्मचारी आहेत ते टाळाटाळ करतायत, जाणीवपूर्वक काही मंडळींना हेतू पुरस्कार दुर्लक्षित करतायत. 100-125 किलोमीटरवरून आमचा शेतकरी येतोय आणि त्याला उद्या या परवा या किंवा जाणीवपूर्वक एखाद्या शेतकऱ्याचा विडा घेतल्यासारखं सुद्धा काम करतायत. पुढच्या टप्प्यामध्ये किंबहुना पुढच्या वर्षीपासून या सगळ्या कबुलायती करण्यासाठी त्या त्या तालुक्याच्या ठिकाणी आमचा पश्चिम महाराष्ट्र देवस्थान समितीचा कर्मचारी जाईल, तहसीलदारांच्या निगराणीखाली तिथल्या कबुलायती होतील. कुठल्याही माणसाच्या मेहरबानीवर आणि कुठल्याही माणसाच्या वेगवेगळ्या लहरीवरती हे काम चालणार नाही, तर ज्याचा हक्क आहे त्या सगळा हक्क असणाऱ्या लोकांच्या कबुलायतीही त्या त्या तहसील कार्यालयाच्या ठिकाणी होतील. यासाठी पुढच्या वर्षीपासून निश्चितपणाने त्याची सुरुवात होईल. त्यामुळे माझी सर्व शेतकरी बांधवांना, विशेषतः पश्चिम महाराष्ट्र देवस्थानच्या जमिनी असणाऱ्या सर्व शेतकरी बांधवांना माझी विनंती आहे की उद्या होणाऱ्या लिलावामध्ये सुद्धा आपले सर्व अधिकृत कागदपत्र संबंधित अधिकाऱ्यांना दाखवून त्याची नोंद घ्या आणि तो लिलाव संपूर्णतः थांबवण्यासाठी अगदी योग्य कागदपत्र दाखवून कोणत्याही परिस्थितीमध्ये ही लिलाव प्रक्रिया थांबवण्याबद्दल आवश्यक त्या सर्व त्या सर्व उपाययोजना आपण कराव्यात. आणि त्यानंतर सुद्धा जर का आपल्याला अडचणी वाटल्या, आपल्याला काही मनात भीती असेल, आपल्या काही शंका असतील तर सोमवारी दर सोमवारी मी सर्किट हाऊसवरती कोल्हापुरात असतो. या सोमवारी सुद्धा देवस्थान जमिनींच्या विषयावरती ज्या ज्या माणसांच्या शंका असतील, सूचना असतील, त्यांना काही या सगळ्या बाबतीत काही आक्षेप असतील, विशेषतः देवस्थान समितीतल्या कर्मचाऱ्यांच्याकडून जाणीवपूर्वक जर आपल्याकडे टाळाटाळ होत असेल तर अशा सगळ्या लोकांच्यावरती सुद्धा योग्य ती कायदेशीर कारवाई करण्यामध्ये आम्ही लोकप्रतिनिधी म्हणून कुठेही मागं पडणार नाही. त्यामुळे जे जे लोक असतील त्या सगळ्या लोकांनी निश्चितपणे त्यासाठी सुद्धा सोमवारी पश्चिम महाराष्ट्र देवस्थान समितीच्या विषयावरती 4 वाजता जी काही मी बैठक बोलले त्या बैठकीला सुद्धा आपण यावं. आपल्या सगळ्या सूचना आणि आपल्यावर कोणत्याही परिस्थितीमध्ये अन्याय होणार नाही यासाठी जे काही कारवाई करायला लागेल ती कायदेशीर कारवाई करण्यामध्ये निश्चितपणानं आपणा सर्वांचा लोकप्रतिनिधी म्हणून मी योग्य पद्धतीने काम करेन.